नमस्कार, मी स्वाती सकपाळ. आपण पाहत आहात जनादेश वृत्तवाहिनी. पाहूया आजच्या काही ठळक घडामोडी.
सार्वजनिक नवरात्र उत्सव मंडळ शिरवणे यंदाचे एकोणचाळीसावे वर्ष साजरे करीत आहे. शिरवणे गावचे सरपंच स्वर्गीय अरुण सुतार यांच्या प्रेरणेने नवी मुंबई मनपाचे माजी महापौर जयवंत सुतार संस्थापक असलेल्या या सार्वजनिक नवरात्र उत्सव मंडळ शिरवणे यांच्या वतीनं सामाजिक बांधिलकी जपत समाज उपयोगी उपक्रम राबवण्यात येत असतात. याच अनुषंगानं भव्य रक्तदान शिबिर आणि मोफत नेत्र तपासणी आणि मोतीबिंदू चिकित्सा शिबिराचं आयोजन करण्यात आलं होतं, ज्याचा लाभ प्रभागातील असंख्य नागरिकांनी घेतला. अशा या शिबिराप्रसंगी मंडळाचे संस्थापक माजी महापौर जयवंत सुतार, समाजसेवक डॉक्टर राजेश पाटील, समाजसेवक जयेंद्र सुतार, माजी नगरसेविका तथा भाजपा महिला मोर्चा जिल्हाध्यक्षा माधुरी सुतार, उत्सव समिती अध्यक्ष मधवनाथ सुतार, सचिव अविनाश नाईक आदी पदाधिकाऱ्यांसह मंडळाचे कार्यकर्ते उपस्थित होते. कच्छ युवक संघ यांच्या संयुक्त विद्यमाने घेण्यात आलेल्या सदर रक्तदान शिबिरामध्ये एकशे पंचावन्न रक्तकुपिका संकलित करण्यात आल्या, तर doctor Raja super speciality eye care यांच्या संयुक्त विद्यमाने घेण्यात आलेल्या नेत्र तपासणी आणि मोतीबिंदू चिकित्सा शिबिराचा लाभ शेकडो नागरिकांनी घेतला.
शिरवणे गावचे <clears throat> माजी सरपंच स्वर्गीय अरुण परशुराम सुतार यांच्या प्रेरणेनं सार्वजनिक नवरात्र उत्सव मंडळाच्या ही स्थापना झाली. आज या मंडळाचा अडतीस वर्ष पूर्ण होऊन एकोणचाळीसवा सार्वजनिक नवरात्र उत्सव संपन्न होत आहे. फक्त नवरात्र उत्सव त्या ठिकाणी भक्तिभावानं त्या ठिकाणी करायचंच आहे, परंतु समाजाची बांधिलकी म्हणून एक सामाजिक उपक्रम हाती घेणं हे महत्त्वाचं आहे आणि कार्यकर्त्यांनी तसा मनोदय व्यक्त केला. गेल्या सात आठ वर्षापासून आम्ही सातत्यानं हे रक्तदान शिबिर आयोजित करतो. काही गेल्या वर्षी आम्ही एकशे चाळीस बॉटल संकलित करून दिलेले आहेत. उद्याला त्या ठिकाणी चष्मे वाटप, चष्मे तपासणी, नेत्रचिकित्सा शिबिर आणि चष्मे वाटप होणार आहे. विविध उपक्रमांनी हा नवरात्र उत्सव पारंपरिक पद्धतीनं त्या ठिकाणी सजलेला आहे. या ठिकाणी संध्याकाळी भजन, रासगरबा, विद्यार्थ्यांच्या विविध स्पर्धा याचं आयोजन केलं जातं आणि त्याच्यातून हा नवरात्र उत्सव साजरा होत आहे. निश्चित स्वरूपामध्ये गेल्या स्वर्गीय अरुण सुतार यांचं निधन झाल्यानंतर ती धुरा माझ्याकडं आली आणि सातत्यानं हा उपक्रम आम्ही चालू ठेवलेला आहे. याच्या पाठीमागे एक एकच आहे की जे आमचे कार्यकर्ते आहेत ते सर्व कार्यकर्ते या ठिकाणी मला सहकार्य करत असतात. दिलेली जबाबदारी पूर्णपणे पार पाडण्याचं काम त्यांच्या माध्यमातून होतं आणि म्हणूनच हा सार्वजनिक नवरात्र उत्सव प्रामुख्यानं सामाजिक बांधिलकी जोपासून साजरा केला जातो हे मला नमूद करायचं आहे. गेल्या सहा वर्षापासून कच्छ युवक संघ जो आहे त्याचे श्रीयुत देढिया यांनी त्या ठिकाणी आमच्या मंडळाला विनंती केली आणि तेव्हापासून त्यांच्यामार्फत या ठिकाणी सहयोगानं आम्ही हा रक्तदान शिबिर करत असतो. रक्तदात्यांना एक प्रोत्साहन म्हणून देण्याच्या दृष्टिकोनातून मंडळाच्या वतीनं एक भेटवस्तू की रक्तदान केल्याची एक आठवण राहावी म्हणून दिली जाते. त्याचबरोबर कच्छ युवक महासंघाच्याकडनं सुद्धा भेटवस्तू दिली जातो. त्याच्यामुळं रक्तदात्यांमध्ये एक उत्साह निर्माण होतो, त्याच्या पाठीमागचा हा उद्देश आहे. आणि देवीच्या ठिकाणी रक्तदान केल्यानं एक रक्तदात्यांना समाधान वाटतं, हे निश्चित स्वरूपामध्ये अनेक रक्तदात्यांनी नमूद केलेलं आहे.
कॅमेरामन इक्बाल शेखसह पल्लवी केदार, जनादेश वृत्तवाहिनीकरिता.